कंत्राटी शिक्षक भरती रद्द केल्यामुळे निराश झालेल्या सर्व Ded Bed धारकांसाठी आजची ही दिलासादायक बातमी. बघा मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीसाठी पाठपुरावा करावा अशा प्रकारचं निवेदन नेमकं कुठे व कोणाला देण्यात आले व शासनाने काय निर्णय घेतला, बघूया आजची बातमी सविस्तर. मित्रांनो बघा, या ठिकाणी दिलं आहे, कंत्राटी शिक्षक भरती बंद, शासन निर्णयाचा पुनर्विचार करून कंत्राटी शिक्षकांची सेवा समाप्त न करता शासन निर्णयाप्रमाणे कंत्राटी शिक्षक सेवा पूर्ववत सुरू ठेवावी, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शासनाकडे पाठपुरावा करून कंत्राटी शिक्षकांना न्याय द्यावा अशा प्रकारचे निवेदन Ded Bed बेरोजगार संघटना शाखा गुहागरच्या वतीने मनसेचे संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांना देण्यात आले. मनसे तालुका संपर्क कार्यालय शृंगारतळी येथे Ded Bed बेरोजगार संघटना शाखा गुहागरच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतीच भेट घेतली. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवडकर यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रमोद गांधी म्हणाले की, संघटनेच्या निवेदनाची त्वरित दखल घेऊन या संदर्भात मनसेच्या वतीने पाठपुरावा करण्यात येईल. तसेच शिक्षकांना कायमस्वरूपी रोजगार कसा उपलब्ध होईल या संदर्भात पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली जाईल. दोन हजार तेवीसमध्ये साडेसातशे शिक्षक जिल्हा बदलीने गेले, त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक नेमण्यात आले. यानंतर एक हजार पाचशे शिक्षक पोर्टल भरतीने जून दोन हजार चोवीसला आले व सर्व कंत्राटी शिक्षकांना काढून टाकण्यात आले. सप्टेंबर दोन हजार चोवीसला साडेतीनशे शिक्षक बदली करून गेले. त्यानंतर पुन्हा पाचशे कंत्राटी शिक्षक घेण्यात आले. आता पुन्हा पवित्र पोर्टल भरती सुरू आहे. त्यामुळे कंत्राटी शिक्षकांवर पुन्हा बेरोजगाराची टांगती तलवार आहे. म्हणून ही कंत्राटी शिक्षक भरती अशीच चालू ठेवावी अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलं. आता सदर निवेदनाचे शासन काय दखल घेतलंय हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद मित्रांनो.